Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली येथे भाजपच्या लोकसभा निवडणुकीसाठी संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी आलेले असताना एक गळ्यातील सोन्याची गोफ चोरीस गेल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गोविंद सदाशिव जाधव, वयवर्ष बावन्न, राहणार चिंचणी, तालुका तासगाव हे संजय काका पाटील यांच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी स्टेशन चौक विहार हॉटेलसमोर आलेले असताना अज्ञात चोरट्याने सभेच्या गर्दीचा फायदा घेऊन त्यांच्या गळ्यातील सत्तर ग्रॅम वजनाची सोन्याची डिझाईनची गोफ, ज्याची किंमत अंदाजे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे, अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. या प्रकरणी गोविंद जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.